हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाला आपला व्हिडिओच येत नाही. आता ह्याचं कारण तुम्हाला दाखवते. इकडं बघू शकता चिवताई.
काय?
बघा, आपल्या चिवताईने परत कुटाणा करून ठेवलाय आणि परत चिवताईचा हात पुन्हा फ्रॅक्चर झालाय. चिवताई त्या दिवशी म्हणजे आज कोण शुक्रवार ना, आज 8 दिवसा चिवताई शाळेमध्ये गेली होती आणि शाळेत गेल्याच्या नंतर खो खो खेळत होती. तिला लय वेळा सांगितलं चिवताई मैदानी खेळ खेळायचं नाही, पण चिवताई काय माझं ऐकत नाहीये. तशा दोऱ्या बांधू नको, अंगठा तुटून निघल. आता अंगठा तोडायचंय का? तर लय वेळा सांगितलं चिवताईला मैदानी खेळ खेळू नको, पण त्या दिवशी लवकर गेली होती शाळेत. सरांनी बोलवलं होतं. 15 ऑगस्ट निमित्त शाळेमध्ये काही देशभक्ती गीत घेतलं होतं आणि त्याची प्रॅक्टिस करायची होती म्हणून गेली होती. आणि किती खराब झाली बघा. अगोदर पण त्रास सहन केला आणि आता पण करती. आणि शाळेत बोलवलं होतं म्हणून लवकर गेली, 9:30 वाजताच गेली. आणि प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर ना ही खेळायला गेली. खेळायला गेल्याच्या नंतर ना एका पोरीने तिला खो खो खेळत होती, जोरात खो दिला, अशीच ती त्या ऑपरेशन झालेल्या हातावरती पडली आणि एवढी वाईट परिस्थिती झाली.
काय रे?
आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ जोडते, मग तुम्हाला समजन चिवताईची काय परिस्थिती झाली होती. एवढं अवघड आहे ना की गोष्टी, आणि खूप म्हणजे फेस करतोय आम्ही काही गोष्टी आयुष्यामध्ये. काय काय आणि कधी कोणतं संकट येईल सांगता येत नाही. तर चला म्हटलं तुम्हाला सांगा, यूट्यूब फॅमिलीला सांगितलं नाही आहे आपल्या. दिवाबत्तीचा टाईम झाला आहे.
मम्मी, बंद कर ना.
तर असा उद्योग केलाय आपल्या चिवताईने, म्हणून आता चिवताई घरी शाळेत वगैरे काही जात नाही. आणि डॉक्टर म्हणले आता 1.5 महिना लागेल चिवताईला परत व्यवस्थित व्हायला. असा धक्का दिला होता आणि त्या पोरीने तिच्या हात पार पूर्ण हातामधला जो रोड होता तो वाकडा झाला अक्षरशः. त्या दिवशीची परिस्थिती इतकी वाईट होती ती मला सांगावीशी वाटत नाही. आणि माझ्या लेकराच्या मागं खरंच काही साडेसाती लागली मला काही कळत नाही. पण चला आता जाऊ द्या, आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं आणि पुढं चालायचं. आणि होईल 1-1.5 महिन्यामध्ये तिचा हात व्यवस्थित पुन्हा होणार आहे. परत आपली चिवताई शाळेत जाणार आहे. आणि तुम्ही फक्त चिवताईला आपल्या भरभरून तोंड भरून आशीर्वाद द्या की आपली चिवताई लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून. का ग चिवताई?
हो.
होणार का नाही बरी?
हो, मी
लय रडत होती. परत त्या दिवशी पक्क प्लास्टर वगैरे केलं चिवताईच्या हाताला. आणि खरंच मूड नाही अजिबात आता मला, तर खरंच मी लय डिस्टर्ब आहे. त्याला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं.